तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
आदित्य ठाकरे यांच्या विरोधात डोंबिवलीत शिवसेना युवासेना आक्रमक झाली असून डोंबिवलीमध्ये मध्यवर्ती शाखेबाहेर युवासेना कार्यकर्त्यांकडून आदित्य ठाकरे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. 2 दिवसांपूर्वी आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली होती. या टीकेला उत्तर देत आंदोलन करण्यात आले. दरम्यान आदित्य ठाकरे यांच्या पोस्टरवर "मी आदूबाळ, मी नीच, गेट वेल सून" अशी घोषणाबाजी यावेळी युवा सेनेकडून करण्यात आली. तसेच आदित्य ठाकरे यांच्या पोस्टरला दूध पाजत पोस्टरवर जोडे मारत हे आंदोलन करण्यात आले.
महाराष्ट्राचे कार्यसम्राट मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे नेहमी म्हणत असतात आणि ते दाखवून देत असतात. ते नेहमी आपल्या कामातून बोलत असतात. ते सहसा कोणावर टीका टिप्पणी करायच्या भानगडीत पडत नाहीत. परंतु की ह्या लोकांना जी सत्ता गेल्यामुळे जे एक पिसाळलेला कुत्रा असतो त्याप्रमाणे ही लोक आता वेडी झालेली आहेत आणि यांच्याकडे सांगायला काही कामं नाही आहेत. त्यामुळे फक्त हे खालच्या पातळीवर टीका करणं. आता यांच्याकडे राहिलेत कोण? एक तो राऊत ज्याला कोण विचारत नाही आणि एक अंधारे मॅडम. यांच्या नेतृत्वात हे आदुबाळ काय शिकणार? हेच शिकणार. ह्याच्या पुढे जाऊन यांना कामं करायची तर यांची हिंमत नाही किंवा जनतेसाठी उतरायची हिंमत नाही. जो माणूस जनतेसाठी उतरतोय त्याच्यावर एवढ्या खालच्या पातळीची ही लोक टीका करतात. आणि याच्यासाठी युवा सेना नाही, हा सामान्य जनताच त्यांना उत्तर देईल. आतापर्यंत यांनी सुधारायला पाहिजे होतं. जी आहे नाही शिल्लक सेना जी राहिली आहे ना, ती अशा वक्तव्यामुळे राहिलेली शिल्लक सेना पण संपेल. आणि यापुढे हे गांधी परिवाराकडून किंवा राहुल गांधींकडून नेतृत्वाखाली यांच्या काम करतात ही लोक, ज्यांनी बाळासाहेबांनी ज्यांना म्हणजे आयुष्यभर ज्यांना दारात पण उभं केलं नाही, बाळासाहेबांनी सांगितलं होतं की अशी वेळ आली तर मी माझं शिवसेना हे दुकान बंद करीन, पक्ष बंद करीन माझा वेळ आली तर, पण आम्ही काँग्रेसच्या मांडीवर जाऊन कधी बसणार नाही. आज हे आदूबाळ हे बाळासाहेबांचे विचार तर यांनी मातीमोल केलेलेच आहेत, पण तेच विचार जपतायत सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या मागे खंबीर उभा आहे समस्त शिवसैनिक आणि समस्त जनता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2 दिवस आधी आदुबाळ, ज्यांना आम्ही ठाकरेही आता म्हणणार नाही, त्यांनी आमच्या कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याबद्दल काही गैर वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याचा निषेध म्हणून आज युवासेना रस्त्यावर उतरलेली आहे. आदित्य ठाकरे हे जे आहेत त्यांनी त्यांचे बाबांचे संस्कार, म्हणजे ज्यांना टोमणे सम्राट म्हटलेलं जातं या महाराष्ट्रात, त्यांचे संस्कार घेतले, पण ते त्यांच्या आजोबांचे संस्कार घेण्यात चुकलेले आहेत आणि ते कोणत्याही लायकीचे राहिलेले नाही आहेत. आणि आमचे साहेब जे दिवस रात्र काम करतात त्यांच्यावर त्यांना बोलायची एवढी त्यांची आता कुवतही राहिलेली नाही आहे, पण तरी ते कुठेतरी त्यांचं तोंड चालवतात आणि त्यासाठी त्यांना युवासेनाच काफी आहे त्यांना हे उत्तर देण्यासाठी. ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांनी आमच्या साहेबांवर कधीच बोलावं नाही. आमच्या साहेबांनी बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललेले आहेत आणि त्यासाठी युवासेना जे आहे ते सतत साहेबांच्या पाठीशी उभी राहील आणि आदित्य ठाकरेंसारख्या जे गैरवर्तन करणार असतील त्यांना उत्तर देण्यासाठी युवासेना नेहमीच सज्ज असेल.
खालच्या दर्जाची टीका ही सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या विरोधात केली होती. खरं बघायला गेलं तर त्यांनी जो शब्द वापरला नीच, नीच कृत्य हे कोणाचं आहे तर त्यांचं स्वतःचंच आहे. दिशा सालियन प्रकरण असेल, कोविड काळातील घोटाळे असतील, म्हणजे मृतांच्या टाळूवरचं लोणी खाणारे ह्यांची टोळी आणि ते दुसऱ्यांवर असे शब्द वापरतात, ही खरंच लज्जास्पद गोष्ट आहे. त्यांना भान राहिलेलं नाही ते कुठले शब्द वापरतायत, कुठली भाषा करतायत. लोकांची कधी सेवा केलेली नाही, काय केलेलं नाही, लोकांना त्रास दिलेला आहे. त्याच्यामुळे असे शब्द मुख्यमंत्र्यांच्या विरोधात त्यांनी वापरले, ते आम्हाला पटलेलं नाही आहे, कोणालाच पटणार नाही म्हणजे महाराष्ट्रातील जनतेला. त्याच्या विरोधात आम्ही आज आंदोलन केलेलं आहे.
Bureau report, Metro News, Dombivli.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, Chadha residency, Vangani. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.